आषाढवारीतील रिंगण सोहळ्यातील मानाचे अश्व सांगलीत दाखल वारकरी सांगली साहित्य परिषदेकडून अश्वाचे पूजन अंकलीच्या शितोळी सरकारांचे अश्व आळंदीकडे रवाना आषाढी वारीमध्ये रिंगण सोहळ्यात सहभागी होणारे कर्नाटक अंकली येथील शितोळी सरकारांचे दोन मानाचे अश्व आज सांगलीत दाखल झाले या माऊलींच्या अश्वाचे स्वागत सांगलीत पांडुरंग भक्तांनी केलं वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील यांच्या माध्यमातून हे अश्व सांगलीमध्ये दाखल झाले आहेत या अश्वांचे माता भगिनी मनोभावे पूजन करीत दर्शन घेतले आषाढी वाढी सुरू झाली त्यावेळेपासून कर्नाटक येथील अंकालीचे शितोळे सरकार यांच्या अश्वांना वारीमध्ये सहभागी होण्याचा आणि रिंगणात सहभागाचा मान आहे त्या परंपरेप्रमाणेच आज अंकालीचे शितोळे सरकार यांचे अश्व सांगलीमध्ये दाखल झाले आहेत यावेळी वारकरी साहित्य परिषदेकडून या मानाच्या अश्वांचे गगनराज पाटील आणि राजश्री पाटील यांनी स्वागत करण्यात आले वारकरी साहित्य परिषदेच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अश्वाचा दर्शन सोहळा संपन्न झाला यावेळी परिसरातील भाविक मग मोठ्या संख्येनं उपस्थित होते दरम्यान हे मानाचे अश्व सांगलीवाडी मार्गे कराड सातारा आणि अकराव्या मुक्कामी आळंदी येथे आषाढी वारीमध्ये दाखल होणार आहेत त्यानंतर वारीच्या रिंगण सोहळ्यात सहभागी होणार आहेत रामकृष्ण हरी मी अक्षय परीठ अंकली शेतोळी अंकली संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील मानाचे अश्व पालखी आधी म्हणजेच काल श्री शितोळे अंकली येथून प्रस्थान केलेलं आहेत आणि हे आशि आता मिरज सांगलवाडी करत पेट नका करत परत आपण दहा अकराव्या मुकामध्ये वेळी आळंदीत पोचणार आहे आणि हे, हे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे ये सरकार यांचे मानाचे आशू आहेत ज्या वेळेला पालखी सोहळा सुरू झाला त्या वेळापासून हे मानाचे अश्व म्हणजेच शेतोळे सरकारांचा राज्य आश्रय संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी लाभला तसेच ज्ञानेश्वर महाराजांचा पालखीचा रोजचा मुक्काम आणि हा सर्व लवाजामा श्रीमंत शितोळे सरकार कर्नाटक अंकलीवरून आता आळंदीकडे प्रस्थान झालेला आहे आज सांगलीत पहिल्यांदाच वारकरी साहित्य परिषदेच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये ज्ञानेश्वर मौलींचे जे अश्व आहेत चितोळे सरकारांचे जे अश्व आहेत आज त्यांचं सांगलीमध्ये इथं पहिल्यांदाच प्रदान झालेलं आहे आज त्यांनी इथं आल्यावर एक सांगलीला एक वेगळीच शोभा भेटली आहे आज त्यांचं आता आम्ही इथं पूजन करून आरती करून असे मोठ्या प्रमाणात त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे जेणेकरून आता आषाढी वारी जी जून महिन्यात चालू होणार आहे त्याचा आता प्रारंभ होणार सो इथून आता ते अश्व सगळे आता पुढच्या वारीच्या तयारीला ते जाणार आज इथं आम्ही वारकरी साहित्य आणि सर्व आमचे महिला हरिपाठ असतील मंडळ असतील त्यांचा ते काही लोक इथं जमा करून आम्ही त्यांचं स्वागत केले आहे आणि आता सांगलीत महाराष्ट्रभर जर गावोगावी आम्ही महिला हरिपाठ मंडळ संत संतमुक्ताय जे भय नाही असे महिला हरिपाठ मंडळ चालू करत आहोत आणि त्याला आशीर्वाद म्हणून आम्हाला इथं ते अश्व आले शेतोळे सरकारांचे अश्व आल्यामुळं आज आम्ही आमचं भाग्य समजतो व त्यांची पूजा करण्याची आम्हाला संधी भेटली व या मंदिराची शोभा वाढली असे सांगून थांबतो नमस्कार मी सौ राजेश्वरी गगनराज पाटील आज ज्ञानेश्वर माऊलींच्या अश्वांचे इथे आम्ही स्वागत केलेले आहे वारकरी साहित्य परिषद याच्या निमित्ताने गाव तिथे महिला हरिपाठ स्थापन केलेले आहे संत मुक्ताई जनाई बहिनाई महिला हरिपाठ मंडळ महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यातील सर्व गावांमध्ये स्थापन केलेले आहे त्यामार्फत प्रत्येक घरी गाता आणि ज्ञानेश्वरी याचे पठण झाले पाहिजे त्यामार्फत सामाजिक प्रमोदन झाले पाहिजे वारीचाही उद्देश तोच आहे की प्रत्येक घरोघरी मुलांना सामाजिक प्रबोधन झालं पाहिजे त्या मानाने समाजाचे कल्याण झाले पाहिजे आज सांगली येथे विश्रामबागमध्ये पहिल्यांदाच माऊलींच्या अश्वां अश्वांचे स्वागत केले गेले -के आहेत आम्ही महिलांचं खूप भाग्य आहे की आम्हाला आज त्यांचे स्वागत करायला मिळाले आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळाला संत मुक्ताई जनाई महिला हरिपाठ मंडळाद्वारे आम्ही त्यांचे स्वागत केले आणि आम्ही यामध्ये आमचे भाग्य मानतो धन्यवाद मेरे रिपोर्ट एस पी एन मराठी सांगली